डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, सभेचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, वेळेची मर्यादा असल्यामुळं अत्यंत कमी शब्दात मी माझे विचार व्यक्त करणार. बंधूंनो, आपलं गाव धार्मिक आहेच आहे, परंतु आज या ठिकाणी हरिपाठ आणि शिवपाठ एकत्र होतोय असं हे चित्र आहे. आणि हीच ताकद या लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये अर्चनाताईला आमदार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण एकदा जर सांप्रदायिक गाव आहे तर एकदा भगवंताच्या नामाचा जयघोष करू. पार्वते शिव हर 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 हर, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. बंधूंनो, एका अभंगाने मी माझ्या या ठिकाणी मनोगताला सुरुवात करणार. विधानसभा निवडणूक आली आता, सावध व्हावे मतदार जनता. अर्चना देवी बैसवा सिंहासनी, मतदारास करील हो समाधानी. वाटती दारू पैसा मटणाचे धोंडे, आता शेवटच्या दोन दिवसात मग बंद होती प्रगतीचे कवाडे. हात जोडोनी व्यंकट सांगे, मतदारानो व्हावे आता जागे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मी एक प्रश्न विचारणार आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार येण्याच्या अगोदर आपण सगळे शेतकरी बांधव आहोत. एक एक महिना, दीड दीड महिना, दोन दोन महिने डीपी बंद राहत होते का नाही? पैसे भरले तरी लाईट चालू होत नव्हती. परंतु शिंदे साहेबांचं आणि फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतर आता कुठलाही डीपी बंद पडत नाही. आणि याशिवाय सरकारने निर्णय घेतला की सर्व शेतकऱ्याला लाईट मोफत, म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी लाईट मोफत आणि सगळ्या भगिनींच्यासाठी दीड हजार रुपये दर महिन्याला भगिनींच्यासाठी दिले जातात. त्यामुळे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसांचं सरकार आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो आहे. बंधूंनो, मुद्दे भरपूर आहेत पण वेळ कमी आहे. देशी ॲग्रो नावाची एक कंपनी झाली आहे. एका देशभक्तानं आणि मोठ्या उद्योजकानं सुरुवात केलेली आहे. ते उद्योजक आहेत अमित देशमुखांचे बंधू. कोण? शेतकरी उद्ध्वस्त झाले. हरंगुळच्या जमिनी, खंडापूरच्या जमिनी एम I D सीनं ताब्यात घेतल्या, अधिग्रहण केल्या. इथला शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि शेकडो एकर जमिनीचे मालक देशमुख झाले. देशमुख. अरे हरंगुळचं गायरान सुद्धा गडप केलं. आज ज्या ठिकाणी व्हीडीएफ संस्था आहे तिथली शेकडो एकर जमिनीच्या समोर जे खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं गायरान घेता येत नाही ते गायरान सुद्धा देशमुखांनी त्यांची ताकद वापरून ताब्यात घेतलं. त्यामुळे लोकांना लुटण्यापलीकडं या पंधरा वर्षात अमित देशमुखांनी दुसरं काहीही केलं नाही. कारखान्याच्या दबावाखाली लोकांना घेऊन मतदान घेण्याचं काम ते करतात. बंधूंनो, आपण सगळे शेतकरी आहोत आणि ज्या कारखान्याला आपण घाबरतो, तीन वर्ष ऊस घेतल्यानंतर ऊसाचं खोडवं मोडतो की नाही आपण? आणि म्हणून हे तीन टर्मचं आमदारकीचं खोडवं आता मोडायची वेळ आलेली आहे. आणि नवा ऊस देवीच्या रूपानं, अर्चनाताईच्या रूपानं आपण या मतदारसंघाला आई जगदंबेची कृपा असलेली देवघरातली देवी आज हरंगुळमध्ये आलेली आहे. ती यासाठी या भस्मासुराचा शेवट करण्यासाठी. बंधूंनो, एक नाही काय सांगावं, या तालुक्यातल्या एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून नेहमीच देशमुखांनी त्रास दिलेला आहे. ज्या ठिकाणी आज राजीव गांधीचा पुतळा उभा आहे त्या ठिकाणी महात्मा बसवेश्वराचा पुतळा उभा केलेला रात्रीतून काढून टाकला. म्हणजे बसवेश्वरावर आणि बसवेश्वरांच्या अनुयायावर कशा पद्धतीनं छळ करतायत हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. अरे त्या देवघरातला देवतुल्य ऋषितुल्य माणूस शिवराज पाटील चाकूरकरांना प्रत्येक वेळी पराभूत करण्यासाठी या देशमुखांनी ताकद लावली आहे. गोपीनाथराव मुंडे एका भाषणात सांगितलं होतं की विलासराव, तुम्ही आणि मीच रूपाताईला उभं केलो आणि शिवराज पाटलांचा पराभव केला. नियतीनं आता ठरवलंय देशमुख रुपाताईला उभं करून जर चाकूरकरांना पराभूत करत असाल तर महादेव पार्वती आणि विठ्ठल रुक्मिणी आई तुळजा भवानी या अर्चना देवीला पाठवलंय. स्त्रीच्या हातानच देशमुखाचा पराभव ठरलेला आहे. आणि म्हणून मतदार बंधूंनो, मी आपल्याला आव्हान करणार आहे, आपण जेवढे जण इथं उपस्थित आहोत आपल्या प्रत्येक संपर्कातल्या व्यक्तीला, मतदाराला एकच करा, जे कुणी पुण्याला आणि त्यांचं शंभर टक्के मतदान करून घ्या, कारण यावेळेस होणार मतदान हे तुमच्या स्वाभिमानासाठी आहे. अरे हुजरेगिरी करणारे, चाटुगिरी करणारे, गेली पंधरा वर्ष हुजरेगिरी त्यांनी केली, अजूनही काही गावातले चार चौघांना त्यांची चाटुगिरी करायची आहे, जरूर करू द्या. परंतु आता स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आपण सर्वजण मिळून हरिपाठ आणि शिवपाठ एका व्यासपीठावर, गुरु महाराज तुमचेही आशीर्वाद द्या. या विनंतीनच मी आपल्याला माझ्या भाषणाचा समारोप करत असताना मी आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगणार आहे. या गावाला ज्यांनी जास्तीत जास्त शेअर्स दिले ते बब्रुवान काळे. बब्रुवान काळेने या गावाला साखर कारखान्याचं सभासद करून घेतलेला आहे. हा साखर कारखाना उभा करण्यात बब्रुवान काळेंचं योगदान आहे. जागोजागी देशमुखाचे पुतळे उभं राहू शकतात, या कारखान्यामध्ये बब्रुवान काळेंचा पुतळा का उभा केला नाही? अरे बब्रुवान काळेची जमीन लाटली, व्यंकट बेंद्रेची जमीन लाटली, अनेकांच्या जमिनी लाटण्या पलीकडं आणि लोकांना बुडवण्या पलीकडं देशमुखांनी वेगळं काही केलं नाही. आणि म्हणून बुडणारा मतदार त्याला उभारी देण्यासाठी, त्यांचा स्वाभिमान जागृत करण्यासाठी अर्चना ताईला उद्याच्या वीस तारखेला कमळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं. देव, देश आणि धर्मासाठी अर्चनाताईच्या समोरचं कमळाचं बटन दाबून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या हक्काचा नुसता आमदार नाही तर महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात लातूरच्या मंत्री, महिला मंत्री निश्चितपणे अर्चनाताई पाटील चाकूरकर असतील. आपण सर्वजण त्याला शुभेच्छा देऊ. मी माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.